शाळा आणि कॉलेज म्हटलं की मजा मस्ती आलीच. काही विद्यार्थी इतके खोडकर असतात की ते शिक्षकाशीही पंगा घेतात. असेच खोडकर विद्यार्थी ज्यांनी असा कारनामा केलाय की एकच खळबळ उडाली. तुम्हाला विश्वास देखील बसणार नाही. या विद्यार्थ्यांनी यूट्यूबवर व्हिडिओ पाहून बॉम्ब तयार केला आणि तो शिक्षिकेच्या पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हरियाणातील हिसार जिल्ह्यात 12वीच्या विद्यार्थ्यांनी बॉम्ब कसा बनवायचा याची पद्धत यूट्यूबवर व्हिडिओ पाहून शिकून घेतली. विज्ञान विषयाच्या शिक्षिका विद्यार्थ्यांना ओरडल्या होत्या. काही विद्यार्थ्यांनी याचा बदला घेण्यासाठी तसेच बॉम्ब बनवून शिक्षिकेच्या थेट खुर्चीखाली लावला आणि दुसऱ्याने रिमोट कंट्रोलच्या मदतीनं तो ऍक्टिव्ह देखील केला. सुदैवानं शिक्षिकेला काहीही झालं नाही. हिंदुस्तान वृत्तानुसार जिल्हा शिक्षक अधिकारी नरेश मेहता यांनी सांगितलं की शिक्षिकेने विद्यार्थ्यांना माफ केलं आहे. त्या म्हणाल्या, जर मुलं एक मॉडेल तयार करून प्रयोग करत असतील तर आम्ही त्यांचा निश्चित सन्मान करतो, पण आता हे प्रकरण त्यांना इशारा देऊन मिटवण्यात आलं आहे. मुलं हे सगळं यूट्यूबवरून शिकली. या कारनाम्यात एकूण 13 विद्यार्थ्यांचा समावेश होता. शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनीही या गोष्टीची गांभीर्यानं दखल घेतली. गावात पंचायतही बसवली. विद्यार्थ्यांना शाळेतून काढून टाकण्याची मागणी सतत होत होती. मात्र त्यांच्या पालकांनी माफी मागितली आणि आपला पाल्य पुन्हा असं करणार नाही असं लेखी दिलं. त्यामुळे विद्यार्थ्यांना एक आठवड्यासाठी शाळेतून निलंबित करण्यात आलंय. या घटनेनंतर ऑनलाईन गोष्टी मुलावर कशा पद्धतीनं परिणाम करतात हे सध्या दिसून येतंय.